चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस आहे आदरणीय गणपतजी गाडे, नितीनजी गाडे PSI यांच्या वतीनं रोख रक्कम 21,000 रुपये. पंचम क्रमांकाचं बक्षीस आहे रोख रक्कम 11,000 रुपये किरण मानकर यांच्या वतीनं. गाड्या सुटल्या, 10 सुटला आणि 10 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. आड्या सुंदर अशी गाडी पळते, पड्याल सुद्धा सुंदर गाडी पळते संतूची, पड्याल तिकडे सुंदर गाडी पळते सुरजची. शेवटी टाप टाकला. शुभमजी बोत्रे आपलं सुद्धा या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. या उद्या चला 11 ते 20 मैदानात येऊ द्या. बजर वाजवला जातोय 11 ते 20 साठी, 11 ते 20 साठी बजर वाजवला जातोय. बैलगाडी मालक गाड्यांना.